सतत हो म्हणता म्हणता स्वतःला विसरताय का? तुम्ही कधी असं केलंय का? मनातून नको असतानाही हो म्हटलंय? जर उत्तर हो असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज आपण बोलणार आहोत एका छोट्या पण ताकदवान शब्दावर. तो शब्द आहे नाही. नाही म्हणण्याची ताकद. The power of saying no effectively. कोणालाही नाही म्हणायचं नाही. आपण नाही म्हटलं तर समोरच्याला वाईट वाटेल, लोक काय म्हणतील, लोक नाराज होतील, असं आपण लहानपणापासून शिकत आलोय. खरं सांगू का, या सवयीमुळे हळूहळू आपण स्वतःची किंमत कमी करून घेत असतो. तुम्हाला असं कधी वाटलं का किंवा कधी असा विचार केला का की आपण नाही का म्हणू शकत नाही? आपण जर नकार दिला तर समोरच्या व्यक्तीसोबतचे आपले नाते बिघडेल अशी भीती वाटते. यामध्ये आपण स्वतःपेक्षा इतरांना जास्त महत्त्व देतो. आपण नाही म्हटलं तर ते कसे रिॲक्ट करतील, त्यांना वाईट वाटेल. त्यामुळे लोकांना खुश ठेवायची सवय लागते. हेच People Pleasing चक्र आहे. सतत हो म्हणण्याचे दुष्परिणाम. इतरांना हो म्हणण्याच्या सवयीमुळे आपण स्वतःसाठी वेळच काढत नाही. त्यामुळे ठरवलेली कामे होत नाहीत आणि ती कामे झाली नाहीत की चिडचिड होते, राग येतो, फ्रस्ट्रेशन येतं, मानसिक थकवा जाणवतो, आत्मसन्मान कमी होतो. जेव्हा तुम्ही स्वतःसाठी वेळ काढत नाही, स्वतःसाठी उभे राहत नाही, तेव्हा लोक तुमची कदर करत नाहीत. तुम्ही लोकांसाठी स्वतःला इतक्या सहज उपलब्ध करून देता की त्यांना वाटते ही व्यक्ती मला नाही म्हणूच शकत नाही. त्यामुळे ते तुमचा फायदा उठवतात, तुम्हाला गृहीत धरतात. Stop people pleasing. लोकांना सतत हो म्हणत राहिल्याने आणि त्यांच्यासाठी उपलब्ध राहिल्याने तुम्ही तुमच्या स्वतःच्या गरजा आणि भावनांची तडजोड करता. जेव्हा तुम्ही स्वतःच्या गरजांकडे दुर्लक्ष करता तेव्हा तुमचा आत्मविश्वास हळूहळू कमी होतो. तुम्हाला असे वाटू लागते की जर तुम्ही नाही म्हणालात तर लोक तुम्हाला साथ देणार नाहीत. जर तुम्ही या कारणामुळे इतरांना खुश करण्याचा प्रयत्न करत असाल तर ते आत्ताच थांबवा, कारण लोकांना खुश करून तुम्हाला काहीही फायदा होणार नाही. लोकांना फक्त त्यांची कामं करण्यासाठी तुमचे सहकार्य पाहिजे असते. कोणालाही तुमची खरोखरच पर्वा नसते. त्यामुळे तुम्ही इतरांना खुश करणे थांबवा आणि स्वतःवर प्रेम करा.
आता तुम्ही म्हणाल, नाही म्हणणं म्हणजे स्वार्थ आहे का? तर तसं अजिबात नाही. स्वतःच्या मर्यादा निश्चित करा. मानसिक आरोग्याची काळजी घ्या. स्वतःच्या वेळेची किंमत करायला शिका. स्वतःला महत्त्व देणं याचा अर्थ स्वार्थ नाही, तर SelfRespect आहे. योग्य व्यक्ती तुमच्या मर्यादा समजून घेतील यावर विश्वास ठेवा. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंतचा दिनक्रम ठरवा. ठरल्याप्रमाणे कामे करा. अशाने तुमचा दिवस चांगला जाईल आणि स्वतःच्या वेळेची किंमत करायला शिकाल. तुमचे आरोग्यसुद्धा चांगले राहील. इतरांना नाही म्हणायला शिकण्याआधी स्वतःला हो म्हणायला शिका. प्रभावीपणे नाही कसं म्हणायचं? जर समोरची व्यक्ती तुम्हाला काही काम सांगत असेल किंवा तुमच्याकडून काही काम करून घेत असेल, तर त्यावेळी तुम्ही स्पष्ट आणि शांतपणे त्यांना सध्या मला हे शक्य नाही असे म्हणा. तुम्ही जास्त स्पष्टीकरण किंवा कारणे देऊ नका, कारण प्रत्येक कारणावर प्रश्न निर्माण होतो. आज नाही, आज मी खूप कामात आहे, पण पुढच्या वेळी नक्की हां, असे त्यांना सांगा. तुम्ही स्वतःला अपराधी वाटून घेऊ नका. तुमचं नाही म्हणणं चुकीचं नाही. जेव्हा तुम्ही नाही म्हणता तेव्हा तुम्ही स्वतःवरचा विश्वास दृढ करता. यशस्वी लोक नाही म्हणायला घाबरत नाहीत. ते त्यांच्या वेळेची किंमत जाणतात. त्यांच्यासाठी वेळ ही मौल्यवान संपत्ती आहे. त्यांचा डेली रुटीन ठरलेला असतो. त्यांचा फोकस कामाकडे, ध्येयाकडे असतो. त्यामुळे ते नाही म्हणायला घाबरत नाहीत. जेव्हा तुम्ही तुमच्या वेळेला महत्त्व देता तेव्हा इतर लोकही त्याचा आदर करतात. नाही म्हटल्यावर अपराधी वाटणं कसं थांबवायचं? तुम्ही प्रत्येकाला खुश ठेवू शकत नाही. लोकांचा राग तात्पुरता असतो. जेव्हा तुम्ही नाही म्हणता तेव्हा तुम्ही तुमच्या मर्यादांचा आदर करता. तुमचे मानसिक आरोग्य चांगले राहते. म्हणून नाही म्हणताना अजिबात अपराधी वाटून घेऊ नका. मी तुम्हाला माझ्या मैत्रिणीचा अनुभव सांगते. माझी मैत्रीण चिन्मयी, ती खूप मेहनती आहे. ती स्वतः व्यवस्थित कुटुंबाची आणि मित्रपरिवारची काळजी घेते. त्यांना कधी मदत लागली तर ती उपलब्ध असते.
ऑफिसमध्ये सुद्धा उच्च पदावर काम करते. तिला समोरच्या व्यक्तीला नाही म्हणून आपण चुकीचं करतो आहोत असं वाटायचं. त्यामुळे ती सगळ्यांना मदत करता करता थकून गेली होती. खूप फ्रस्ट्रेट झाली होती. तिने कधी स्वतःकडे लक्ष दिले नाही. तिने स्वतःसाठी कधी वेळ दिला नाही. पण जेव्हा खरंच तिला गरज होती, आधार हवा होता, तेव्हा तिच्या मदतीला कोणीही नव्हते. सगळे बिझी होते. त्यातले काही जण तर बिझी असल्याचे दाखवत होते. तेव्हा तिला जाणवलं, मी सगळ्यांच्या मदतीला धावली, पण माझ्यासाठी कोणी नाही आलं. त्या दिवशी चिन्मयीने ठरवलं की आता बास झालं. गरज नसताना हो म्हणायचं नाही. ज्यांना तिचं नाही म्हणणं पटलं ते तिच्यासोबत राहिले, फक्त वापर करून घेणारे दूर गेले. यावरून आपल्याला समजते की एक नाही म्हणणे अनेक हो निर्माण करते. जेव्हा तुम्ही चुकीच्या गोष्टीसाठी नाही म्हणता तेव्हा आयुष्यात योग्य गोष्टीसाठी जागा तयार होते. मित्रांनो, जेव्हा तुम्ही आदराने नाही म्हणता तेव्हा लोकांना सुरुवातीला राग येतो, पण नंतर स्वीकार होतो. हे तुमचं आयुष्य आहे. तुम्हाला कशा पद्धतीने जगायचं आहे ते तुम्ही ठरवा. तुमचे आयुष्य लोकांच्या मतांवर किंवा लोकांना काय वाटेल यावर अवलंबून नाही. त्यामुळे आजपासून नाही म्हणायला शिका. आत्मविश्वास आपोआप वाढेल. मित्रांनो, तुम्हाला नाही म्हणायला सर्वात कठीण कधी वाटलं ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.